शुभ दुपार मित्रांनो. तर काल होता दसरा. दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी कसं असतं, शिमोल्लंघन म्हणजे शिलंगण म्हणतात ग्रामीण भागामध्ये त्याला. तर असं शिलंगणाला जायचं असतं. तर हे आमची ग्रामदेवी बघा, असं केळीच्या बनामध्ये उभा केलेली आहे अशी, आणि किती मस्त असा देखावा केला आहे पुजारींनी, रांगोळी काढली. ही आहे माळावरची देवी, अंबाबाई म्हणतात तिला. असं सोनं म्हणजे आपट्याची पानं घेऊन जाऊन तिथं पूजा करून देवीला वाहून यायचं असतं. तर काल आम्ही आमच्या भावाच्या मुलासाठी म्हणजे पुतण्यासाठी त्यानं स्वतः अशी एक गाडी खरेदी केलेली आहे दसऱ्याच्या मुहूर्तावर.
नेमकं कसली घेतली? साध्या कलरची घेतली का?
होंडाची गाडी आहे ही. बघा कशा वाटली तुम्हाला खरेदी आमची, कमेंटमध्ये सांगा. तर असा झाला काल दसरा. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर ही खरेदी झालेली आहे. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटते ते कमेंटमध्ये सांगत जावा, सबस्क्राईब करत जावा, लाईक करत जावा, कमेंट्स करत जावा. धन्यवाद.